नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक पाचचा दौंडचा एस आर पी एफचा दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार अठरा साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या अगोदर या पेपरचे आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण पन्नास प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण जे तिसरा भाग पाहणार आहोत. तर त्या तिसऱ्या भागामध्ये आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी येणारी पोलीस भरती आहे त्यामध्ये तुम्हाला असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या एस आर पी एफच्या गट क्रमांक पाचच्या दौंडच्या पेपरमधील भाग तीनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक एक्कावन्न तुम्ही इथे पाहू शकता, यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार, यातील की या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर आता यश मिळो की न मिळो म्हणजे की जे कसं अव्यय आहे तर ते एक प्रकारचं विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. की किंवा हे जे आहे तर ते वैकल्पिक किंवा विकल्पबोधक त्याला आपण उभयान्वयी अव्यय म्हणतो. म्हणजे यश मिळो किंवा अथवा किंवा की असे जे अव्यय असतात तर त्याला आपण काय म्हणतो, तर त्याला आपण विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतो. म्हणजे यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर यातील की जे आहे तर ते विकल्पबोधक आहे, तर ते ऑप्शन चारमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर संकेतबोधकमध्ये जर तर या शब्दांचा वापर केला, जर तर जरी तरी. परिणामबोधकमध्ये काय असतं तर म्हणजे पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्यामध्ये दिसतो, म्हणून सबब याकरिता असे जे आहेत तर ते हे परिणामबोधकमध्ये येतात. स्वरूपबोधकमध्ये काय म्हणजे की, पण इथे काय असतं तर पहिल्या वाक्याचं स्वरूप दुसऱ्या वाक्यामध्ये कळतं, तर हे तेव्हा स्वरूपबोधक अव्यय असतात. तर ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर आहे, की जे आहे तर ते विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावन्न, त्याच्या घराचा दरवाजा उघडला, तर ह्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर आता त्याच्या घराचा दरवाजा उघडला, उघडणारा कोण आहे तर इथे दिलंच नाही, उघडणारा काय दिलं नाही आणि उघडलेला काय दरवाजा, तर इथे आपल्याला काय दिसतंय म्हणजे उघडणारा त्याच्या घराचं. तर दिलेल्या वाक्यात जे आहे तर कर्ता जो आहे तर इथे दरवाजा दिलेला आहे आणि ते कर्म नाही या वाक्यात, म्हणजे कर्म नाही तर हे कसं असणार आहे अकर्मक असणार आहे, पण कोणतं अकर्मक कर्तरी असणार आहे. तर त्याच्या घराचा दरवाजा उघडला म्हणजे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं हे उदाहरण आहे. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल, त्याच्या घराचा दरवाजा उघडला म्हणून हे अकर्मक कर्तरी याचं म्हणजे हे कर्ता दिलेलं आहे यामध्ये, म्हणून हा कर्तरी आहे पण अकर्मक कर्तरी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेपन्न, खालील वाक्याचा प्रकार सांगा. तर आता वाक्य काय दिले, वडीलधारी माणसे म्हणतात की प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडावे. तर हे असं आपल्याला इथे वाक्य दिलेलं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर की आता इथे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययाचं हे वाक्य आहे आणि स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेली वाक्य जी आहे तर ती कशामध्ये मोडतात तर ती मिश्र वाक्यात येतात. म्हणजे वडीलधारी माणसे म्हणतात की, म्हणजे हे गौण वाक्य झालं आणि पुढे जे आहे तर ते प्रधान वाक्य झालं. प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडावे म्हणजे पहिल्या वाक्याचं जे स्वरूप आहे तर ते आपल्याला दुसऱ्या वाक्यामध्ये कळत आहे, म्हणून हे स्वरूपबोधक आहे. आणि स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेलं वाक्य कसं असतं, मिश्र वाक्य असतं, म्हणून हे मिश्र वाक्याचा प्रकार आहे. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपला आन्सर असेल मिश्र वाक्य. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोपन्न. स्वातीने सुंदर कविता म्हटली या वाक्यातील कर्म ओळखा. तर आता म्हटणारी कोण आहे, स्वाती, म्हणजे स्वाती हा कर्ता आहे. तर म्हटलेलं काय आहे तर तिने कविता म्हटलेली आहे आणि कसली कविता म्हणजे सुंदर कविता. तर सुंदर हे विशेषण झालं आणि कविता जी आहे तर वाक्यातील काय असणार आहे, कर्म असणार आहे. कविता कशामध्ये दिली आहे, ऑप्शन तीनमध्ये दिलेलं आहे. म्हटलेलं काय आहे तिने कविता, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपला आन्सर असेल कविता हे कर्म आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचावन्न. मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खुराड्यांसारखी. तर आता इथे सारखी, सम, समान, परीस या प्रकारचे जे शब्द येतात किंवा एखादी तुलना करण्यात येते तर तिथे कोणता अलंकार असतो तर तिथे उपमा हा अलंकार असतो. म्हणजे मुंबईची घरे घ मात्र लहान कबुतराच्या खुराड्यांसारखी, मग मी मुंबईच्या घरांची तुलना केलेली आहे कबुतराच्या खुराड्यांप्रमाणे, म्हणून इथे जे सारखी, सम, समान, परी हे जे शब्द येतात तर तिथे उपमा अलंकार होतो, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. यमक अलंकार तुम्ही कवितेच्या चरणाशेवटी तुम्ही पाहिलेले आहेत. आणि अनुप्रास अलंकार म्हणजे काय, एकाच अक्षराची पुनरावृत्ती साधून तेथील नादामुळे जेव्हा वाक्याला सौंदर्य प्राप्त होते तर त्याला आपण अनुप्रास अलंकार म्हणतो. म्हणजे हिरवे हिरवे गाल गालीचे हरित तृणाच्या मखमलीचे, हे जे आहे तर ते अनुप्रास अलंकाराचं उदाहरण आहे. उत्प्रेक्षामध्ये काय म्हणजे म्हणजे कल्पना करणे, म्हणजे उत्प्रेक्षा अलंकारात येतं. तर हे जे आहे तर ते कबुतराच्या लहान कोरड्यासारखे, तर हे जे आहे तर ते कशाचं उदाहरण आहे तर ते उपमा अलंकाराचं आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छप्पन्न. सुतो वाच करणे या वाक्यप्रकाराचा समानार्थी वाक्यप्रचार ओळखायचा आहे. तर आता ह्या वाक्यप्रचाराचा आपल्या समानार्थी वाक्यप्रचार नेवता आहे. ऑप्शन काय दिले तिथे, सोक्ष मोक्ष करणे, सोंग करणे, समझोता करणे की ओनामा करणे. तर सुतो वाच करणे याच्या समानार्थी कोणता आहे तर ओनामा करणे, ऑप्शन चारमध्ये दिलेला आहे, त्याचं आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावन्न. तोंडात तीळ न भिजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ. तर आता इथे आपल्याला अर्थ शोधायचा आहे. तोंडात तीळ न भिजणे म्हणजे काय, एखादी गुप्त गोष्ट असेल तुमची तर ती कसं आहे तुमच्या पोटात न राहणे किंवा ती गोष्ट जी आहे तर ती मनात न राहणे तर दुसऱ्याला सांगणे. मी गुप्त गोष्ट मनात न राहणे कोणतीच, त्यालाच आपण काय म्हणतो तोंडात तीळ न भिजणे म्हणतो. म्हणजे त्याच्या मनात कोणतीच गोष्ट राहत नाही आपण म्हणतो गुप्त गोष्ट, म्हणून त्याला काय म्हणतो आपण तोंडात तीळ न भिजणे म्हणजेच गुप्त गोष्ट मनात न राहणे याचा अर्थ होतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न.
शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. तर आता शेतकऱ्यांना मिळणारे जे कर्ज असतं तर त्याला आपण काय म्हणतो? तगाई म्हणतो. काय म्हणतो? तगाई. म्हणजे शेतकऱ्यांना जे कर्ज दिले जातं त्याला तगाई म्हटले जाते. तर बोनस हा नोकरदार वर्गाला दिला जातो, अनुदान जे आहे त्या संस्थेला दिले जातं. तर ते शेतकऱ्यांना मिळणारे जे कर्ज आहे तर त्याला आपण तगाई म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसाठ. आई त्या मुलाला हसवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. तर आता इथे हसवण्याची क्रिया आईकडून होत आहे, म्हणजे कर्ता स्वतः क्रिया करतोय का, तर तो मुलगा स्वतः हसतोय का नाही, तर आई त्याला हसवते. तर तेव्हा कोणतं क्रियापद असतं तर तिथे प्रायोजक क्रियापद म्हणतो त्याला, प्रयोजक. म्हणजे एखादा कर्ता जो आहे तर तो स्वतः कृती न करता दुसऱ्याकडून करून घेतो, तर त्याला आपण काय म्हणतो? प्रयोजक क्रियापद. आई मुलाला हसवते, ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं आन्सर असेल, प्रयोजक क्रियापद. संयुक्त क्रियापदा म्हणजे काय? दोन क्रियापदाचं एकत्रीकरण केलेलं असतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक साठ. राम लक्ष्मण हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर राम लक्ष्मण म्हणजे आपण काय म्हणतो? राम आणि लक्ष्मण. तर हे कसं आहे तर द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. म्हणजे दोन्ही शब्दांना समान महत्त्वाचा दर्जा आहे, राम आणि लक्ष्मण. आणि इतरेतर द्वंद्व समास आहे हा, कारण इथे आणि व शिवाय याने जे जोडलेला असतो तर त्याला इतरेतर द्वंद्व समास म्हणतो. म्हणजे ते आपल्याला फक्त काय मेन समासाचे प्रकार देत, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व आणि बहुव्रीही. तर इथे द्वंद्व समासाचं ते उदाहरण आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर अव्ययीभावमध्ये काय असतं तर पहिले पद महत्त्वाचे असतं, तत्पुरुषमध्ये दुसरे पद, आणि बहुव्रीहीमध्ये काय तर दोन्हीही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा तिथे बोध होतो. आणि द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदांना समान दर्जा दिलेला असतो. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकसष्ट. किडूक मिडूक हा मराठीत आलेला परप्रांतीय शब्द कोणत्या प्रांतातून आलेला आहे? तर किडूक मिडूक हा जो शब्द आहे तर तो कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर तो तेलुगू या भाषेतून आलेला आहे, जो की आपल्या मराठीमध्ये आलेला आहे. किडूक मिडूक हा शब्द तर तो तेलुगू या भाषेमधून आलेला आहे. तर चिल्ली पिल्ली सार मट्टा असे शब्द आहेत तर ते तमिळ भाषेतून आलेले आहेत. आणि रिकाम टेकडा, त्याप्रमाणे दलाल हे जे आहेत तर ते गुजराती भाषेतील शब्द आहेत. आणि कानडी भाषेतील अक्का, अन्ना, ताई, अडकिता असे शब्द आहेत तर ते कानडी भाषेतून आलेले आहेत. तर किडूक मिडूक जो आहे तर तो कोणत्या तेलुगू भाषेतील शब्द आहे? ऑप्शन दोन जे आहे तर ते आपला आन्सर असेल तेलुगू. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बासष्ट. कवितेचे चरण कवितेचा चरण म्हणत असताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो, या थांबण्याच्या जागेला काय म्हणतात? म्हणजे कविता म्हणता म्हणता एखादं चरण म्हणत असताना आपण मध्येच जर थांबतो तर त्याला आपण काय म्हणतो? यती असे म्हणतो. म्हणजे जिथे आपण स्टॉप घेतो कविता म्हणत असताना, चरण म्हणत असताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो तर त्याला आपण काय म्हणतो? यती असे म्हणतो. ऑप्शन तीन मध्ये दिले त्याचं आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ फ्रीमध्ये मिळवू शकता.
तर प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास लेखनामध्ये कोणता विरामचिन्हाचा वापर करतात? तर कोणतं चिर विरामचिन्ह वापरतो? समजा आता तुम्ही एक शब्द लिहिता, इथे लिहून झालाय, तर मध्ये शब्द तुमचा तो संपला, तर मध्ये तुम्ही काय करता, रेष मारता आणि परत तो शब्द आहे तो तो खाली लिहिता. म्हणजे ह्याला आपण काय म्हणतो, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास, म्हणजे आपण मध्ये रेष देऊन पुढचा शब्द लिहितो, तर त्याला आपण काय म्हणतो, अपसरण चिन्ह म्हणतो. काय म्हणतो, अपसरण चिन्ह. विकल्प चिन्ह जे आहे तर ते विकल्प दाखवण्यासाठी आपण वापरतो आणि लोप चिन्ह जे आहे तर ते कशासाठी वापरतो हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौसष्ट, अभिनिवेश या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर अभिनिवेश त्याचा समानार्थी अर्थ काय होतो, तर जोर देणे एखाद्या गोष्टीवर. म्हणजे अभिनिवेश म्हणजे काय, तर जोर. जोर जो आहे तर त्याचा समानार्थी शब्द येईल अभिनिवेश म्हणजे जोर. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पासष्ट, हे कोण बोलले बोला राजहंस माझा निजला या वाक्याचा रस ओळखा. तर हे कोण बोलले बोला तर राजहंस माझा निजला, तर इथे तुम्हाला काय करुण भाव दिसत आहे या वाक्यामधून. कोणता करुण भाव, म्हणजे हे कोण बोलले बोला राजहंस माझा निजला, म्हणजे हे कसं आहे तर हे तर करुण भाव दिसतो म्हणून हे करुण रसाचा प्रकार आहे. तर रौद्र रूपमध्ये दिसत नाही, यात वीर रस दिसत नाही, अद्भुत दिसत नाही, पण करुण रस दिसत आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सहासष्ट, तर बुद्धिमत्तेवरील आधारित हा प्रश्न आहे. तर ते अक्षरमालिका दिलेली आहे A C F J O. A नंतर बी कट करून सी घेतलेला आहे, सी नंतर डी डी ई दोन शब्द कट करून एफ घेतलेला आहे. म्हणजे इथे एक शब्दाचा फरक आहे, इथे दोन, एफ नंतर जी एच आय इथे तीन शब्दाचा फरक आहे, नंतर जे घेतलेला आहे, जे नंतर I जे के एल असे चार शब्द कट करून जे नंतर के एल एम एन असे चार कट करून पुढचा ओ घेतलेला आहे. आता ओ नंतर प्लस काय करावं लागेल आपल्याला, पाच शब्द कट करावे लागतील, P Q R S T हे पाच शब्द कट कट झाले आणि पुढे काय येणार आहे, यू. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे, यू हा शब्द यायला पाहिजे. तर इथे यू कशामध्ये दिसतोय तुम्हाला, ऑप्शन इथे चारमध्ये दिसत आहे. म्हणजे दिलेल्या प्रश्नाचे आन्सर काय असेल तर यू. पुढील प्रश्न पाहूया, तर असाच आहे अक्षर मालिकेवर आधारित. तर इथे काय दिलेलं आहे, सी एच एम साठी डी एफ पी, तर कशासाठी एच जे टी येत आहे. तर आता इथे जर तुम्ही जर पाहिलं तर ते इकडे जर तुम्ही उजवीकडून जर पाहिलं तर डी नंतर काय, डीच्या अगोदर सी असतो, त्यानंतर एफ जी एच म्हणजे काय, एच नंतर काय असतं जी, जी नंतर एफ, मग एफ नंतर काय असतं जी आणि एच. मग इथे दोनने पुढे गेलेला आहे. मग इथे उलटं तुम्ही पाहू शकता, इथे डी प्लस वन म्हणजे इथे एकचा इथे वजा एक झालेला आहे आणि इथे काय झालेलं आहे, एफ नंतर काय अधिक दोन झालेला आहे. आणि ते इथे जर तुम्ही पाहिलं तर पी, पी एम, आता पी आणि एममध्ये काय फरक आहे? एम एन ओ पी. इथे काय झालेलं आहे आता इथे, तर इथे मायनस झालेला आहे एममधून N O P, sorry plus झालेला आहे, प्लस किती तीन झालेला आहे. तर त्याप्रमाणे एच जे टीसाठी काय आहे, तर आता एच एचच्या अगोदर काय असतं तर जी असतं, तर सुरुवात याची जीने होणार आहे. तर हा शब्द तर कट झाला. तर मधला मधल्या ज्या इथं काय आहे जे आहे, तर जे प्लस आपला काय दोन करावं लागेल, जे के एल म्हणजे नंतरचा शब्द काय असणार आहे जी नंतर एल असणार आहे, म्हणजे जी एल आला, म्हणजे हा देखील पर्याय कट झाला, म्हणजे जी आला नंतर एल आला. आता टी, आता टी टी नंतर काय यू व्ही, टीमधून आपल्याला मायनस तीन करायचं आहे, मायनस तीन केलं तर काय येतं क्यू येतं, म्हणजे जी एल आणि क्यू हे जे आहे तर ते शब्द आहे तर ते एच जे आय टीच्या अगोदर येणार, म्हणजे जी एल क्यूसाठी एच जे टी येणार आहे. तर जी एल क्यू इथे तुम्हाला कुठे दिसत आहे तर इथे ऑप्शन चारमध्ये आपल्याला दिसत आहे. तर इथे एच जे टी हे कशासाठी आहे, जी एल क्यूसाठी एच जे टी येणार आहे. म्हणजे इथे ॲनॉलॉजीवरती आधारित यांचा जसा संबंध आहे तर इथे एच जे टीचा कशाशी संबंध येतो तर जी एल क्यूशी येतो, म्हणून ऑप्शन चार जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, तर आता इथे मिक्स मालिका दिलेली आहे म्हणजे अक्षर आणि अंक मालिका, तर इथे तेवीससाठी डी आणि आय दिलेला आहे, तर कशासाठी पी वाय ए. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता डी आयसाठी आता इथे डी डी किती नंबरला असतं चार आणि आय किती नंबरला असतं तर नऊ नंबरला असतं, तर चारचं वर्गमूळ किती दोन, नऊचं वर्गमूळ किती तीन, म्हणजे इथे तेवीस घेतलेलं आहे डी आयसाठी. त्याप्रमाणे पी आणि वाय, तर पी किती नंबरला असतं तर पी सोळा नंबरला असतं आणि वाय किती नंबरला असतं पंचवीस नंबरला असतं. सोळाचं वर्गमूळ चार आणि पंचवीसचं वर्गमूळ काय असणार आहे पाच, म्हणजे पंचेचाळीस जे आहे तर ते पी वायसाठी येणार आहे. तर पंचेचाळीस इथे ऑप्शन तीनमध्ये दिसत आहे तुम्हाला, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. तर इथे आता अक्षर मालिका दिलेली आहे आपल्याला, तर काय दिलेली आहे तर इथे पाच सहा सात नंतर बारा परत नऊ अठरा अकरा चोवीस, तर पुढे काय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर आता इथे काय केलेलं आहे पाच अधिक दोन सात, सात अधिक दोन नऊ, नऊ अधिक दोन अकरा, अकरा अधिक दोन इथे प्रश्नचिन्हाच्या जागी तेरा आलं पाहिजे. तर आता इथे काय केले सहा अधिक सहा बारा, बारा अधिक सहा अठरा, अठरा अधिक सहा चोवीस, चोवीस अधिक सहा किती तीस. पण इथे आपल्याला एकच संख्या काढायची आहे पहिली प्रश्नचिन्ह जागची, तर ती कोणती येणार आहे तर ती तेरा येणार आहे, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. आणि पुढची जर काढायला सांगितली असती तर ती तीस आली असते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तर. तर आता इथे अंकाची ॲनॉलॉजी दिलेली आहे आपल्याला, तर सदुसष्टसाठी एकवीस तर एकोणनव्वदसाठी काय यायला पाहिजे. तर आता इथे सदुसष्ट, सदुसष्ट म्हणजे इथे काय केले सहा गुणिले सात केलेलं आहे, सहा सत्त किती बेचाळीस आणि बेचाळीसला भागिले दोन केलेलं आहे, किती येतं एकवीस, म्हणजे सदुसष्टला इथे एकवीस घेतलेलं आहे. त्याप्रमाणे आठ नव्हे किती आठ गुणिले नऊ बरोबर किती बहात्तर आणि बहात्तर भागिले दोन जर केलं तर किती येतं छत्तीस येतं. तर छत्तीस इथे कशामध्ये दिले तर ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे. म्हणजे एकोणनव्वदसाठी इथे छत्तीस येईल ऑप्शन दोन. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकाहत्तर. हा देखील आता इथे कोड्यासारखाच प्रश्न आहे. तर इथे आपल्याला काय दिलेलं आहे, दोन चार सोळा तीन नऊ एक्क्याऐंशी चार सोळा काय, तर इथे दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा, तीनचा वर्ग नऊ, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, चारचा वर्ग सोळा, सोळाचा वर्ग किती दोनशे छप्पन्न. तर आता दोनशे छप्पन्न कशामध्ये दिले इथे आपल्याला ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे. म्हणजे ते प्रश्नचिन्हाच्या जागी काय आलं पाहिजे दोनशे छप्पन्न. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बहात्तर. तर आता इथे काय दिले, एका सांकेतिक भाषेत D E C E I V E deceive हा शब्द I J H J N A J असा लिहिला जातो, तर त्याच भाषेत T R I U M P H हा शब्द कसा लिहिला जाईल. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. तर डिसिव्ह हा शब्द यासाठी I J H J N A J दिलेला आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर डी प्लस पाच केलेला आहे. डी प्लस पाच जर केलं तर कोणता आय हा शब्द येतो. त्याप्रमाणे ई प्लस पाच केलेला आहे. ई प्लस पाच केलं का कोणता येतो, जे येतो. त्याप्रमाणे सी, सी प्लस इथे काय केलेलं आहे पाच केलेलं आहे. म्हणजे प्रत्येकात पाच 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 ॲड करत गेलेला आहे. सी प्लस पाच जर केलं तर काय येतं, एच येतं. त्याप्रमाणे ई, ई पाच नंबरला असतो तर पाच अधिक पाच दहा, दहा नंबरला काय असतो, ईसाठी इथे काय घेतलेलं आहे तर इथे इथे जे घेतलेलं आहे. त्याप्रमाणे इथे आय, आयसाठी काय घेतलेलं आहे, आय नऊ नंबरला असतो, नऊ आणि पाच चौदा, म्हणजे चौदाला य, आयला एन आणि व्ही, व्ही प्लस पाच, V S T U V W X Y Z आणि A, W X Y Z A, V plus पाच केलं का ए येतं आणि ई प्लस पाच केलं का जे येतं. म्हणजे ते प्लस पाच प्लस पाच केलेलं आहे. तर आपल्याला T R I U M P एससाठी काढायचं आहे. तर टी प्लस फाईव्ह जर केलं तर टी नंतर काय असतं U V W X Y, म्हणजे इथे काय आलं पाहिजे टीसाठी वाय. त्याप्रमाणे R S T U V W म्हणजे डब्ल्यू आलं. आय, आयला काय येतं येतं आत्ताच आपण पाहिले, आय नऊ नंबरला आहे, नऊ अधिक पाच चौदा नंबरचं एन येतं. त्याप्रमाणे U V W X Y Z म्हणजे यूसाठी झेड येणार. त्याप्रमाणे M N O P Q आणि आर प्लस पाच केलं का आर येतं. आणि P P Q R S T U म्हणजे पीसाठी काय यायला पाहिजे यू यायला पाहिजे. आणि H I J K L M म्हणजे एससाठी यम येणार. म्हणजे ते प्लस पाच प्लस पाच करत गेलेलं आहे. म्हणजे ॲन्सर काय आलं आहे आपलं Y W N Z R U M. तर Y W N Z R U M तर इथे ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे Y W N Z R U M. तर इथे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, ते टी टाईप झाले. तर Y W N Z R U M option एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल T R I U M P एससाठी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर.
काय दिलेलं आहे? जर doctor D O C T R R, तर आता इथे आर आर डबल आहे, D O C T R आरसाठी काय दिलेलं आहे? तेरा दिलेलं आहे. बी आय जीसाठी सहा दिलेला आहे. तर हेल्थसाठी काय आपल्याला काढायचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर आता इथे जर तुम्ही पाहिलं D O C T R R, D किती नंबरला असतं? चार नंबरला असतं. ओ किती नंबरला असतं? पंधरा नंबरला असतं. त्याप्रमाणे सी किती नंबरला असतं? तीन नंबरला असतं. टी किती आहे? वीस नंबरला. आणि आर जे आहे तर किती नंबरला आहे? तर ते छत म्हणजे किती? अठरा नंबरला आहे. आर एस टी म्हणजे अठरा नंबरला आर, म्हणजे अधिक अठरा अधिक अठरा. ह्या जर सर्वांची बेरीज केली तर ती किती येते? अठ्ठ्याहत्तर येते. तर एकूण बेरीज किती आली या सर्वांची? D O C T R R या अक्षरांची अठ्ठ्याहत्तर आली. आणि एकूण किती शब्द आहेत हे? सहा आहेत. म्हणजे अठ्ठ्याहत्तरला हे सहा शब्द म्हणजे सहाने भागले बरोबर किती येतं? तेरा संग अठ्ठ्याहत्तर, म्हणजे असं तेरा आलेलं आहे. त्याप्रमाणे आता दोन नंबरमध्ये दिले तुम्ही ते पाहू शकता. तर बी आय जी, बी दोन आहे, आय किती नंबरला असतं? नऊ नंबरला. आणि जी जे आहे तर ते सात नंबरला असतं. म्हणजे सात आणि नऊ सोळा, सोळा आणि दोन किती? अठरा, म्हणजे अठरा. आणि शब्द किती आहेत तिथे? तीन आहेत. म्हणजे अठरा भागिले तीन किती येतं? तर सहा येतं. म्हणजे ते बिगसाठी सहा आलेलं आहे. तर आपल्याला हेल्थसाठी काय आहे ते काढायचं आहे. तर एच किती नंबरला असतं? तर एच आठ नंबरला. ई किती नंबरला असतं? पाच नंबरला. त्याप्रमाणे ए एक नंबरला असतं. एल जे आहे तर ते अकरा नंबरला असतं. टी जे आहे तर ते वीस नंबरला असतं. आणि एच जे आहे तर ते किती नंबरला असतं? तर ते आठ नंबरला असतं. यांची जर बेरीज केली तुम्ही तर इथे फक्त एकच करेक्शन करा, इथे एल जे आहे तर ते बारा नंबरला असतं. या सर्वांची जर तुम्ही बेरीज केली तर आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, चौदा आणि बारा किती? अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि वीस अठ्ठेचाळीस, आणि अठ्ठेचाळीस आणि आठ किती? छप्पन्न. म्हणजे छप्पन्न भागिले इथे किती आहे तर इथे तर थोडं करेक्शन करा, यांची जी बेरीज जी आहे तर ती चोपन्न येते. म्हणजे इथे आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, चौदा आणि बारा सव्वीस, सव्वीस आणि वीस सेहेचाळीस, सेहेचाळीस आणि आठ चोपन्न, चोपन्न बेरीज येते. म्हणजे चोपन्न बेरीज आहे आणि शब्द किती आहे तर सहा आहेत. चोपन्न भागिले जर तुम्ही सहा केलं, सहा एके सहा, सहा नव्वे चोपन्न, म्हणजे हेल्थसाठी काय यायला पाहिजे? नऊ यायला पाहिजे. तर इथे नऊ ऑप्शन तीनमध्ये दिले, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर आता इथे युनिट कन्व्हर्जन दिलेलं आहे आपल्याला. काय दिलेलं आहे? पुढील परिमाणांचा योग्य क्रम लावल्यास मधोमध कोणते परिणाम परिमाण येईल? तर आपल्याला कोणकोणती परिमाणे दिलेत? डेकामीटर दिले, डेसीमीटर दिले, हेक्टोमीटर दिले, मीटर दिले, किलोमीटर दिले. तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर आता मी म्हणजे एकदम डिटेलमध्ये आपण पाहूयात की कोणत्या शब्दासाठी म्हणजे कन्व्हर्जन काय आहे, सर्वांचं मीटरमध्ये कन्व्हर्जन तुम्ही लक्षात ठेवा. तर तुम्ही इथे पाहू शकता. तर बघा एक डेकामीटर बरोबर किती मीटर असतं? तर दहा मीटर असतं. तर हे तुम्ही लक्षातच ठेवा किंवा लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. एक डेसीमीटर बरोबर एक छेद दहा मीटर असतं. एक हेक्टोमीटर बरोबर शंभर मीटर असतं.
एक किलोमीटर बरोबर एक हजार मीटर असतं. तर हे तुम्ही युनिट कन्व्हर्जन संपूर्ण मीटरमध्ये लक्षात ठेवा. तर आपल्याला मग इथे जर तुम्ही पाहिलं तर सर्वात लहान काय दिसते तुम्हाला? डेसीमीटर दिसत आहे. मग डेसी नंबर मीटर एक नंबर लिहिला आपण. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर मीटर दिसत आहे, त्यानंतर मीटर, त्यानंतर काय आहे डेकामीटर, कारण एक डेकामीटर म्हणून दहा मीटर असतं म्हणून डेकामीटर तीन नंबरला आलं. त्यानंतर हेक्टोमीटर म्हणजे काय शंभर मीटर, तर हे हेक्टोमीटर चार नंबरला आणि हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर हे पाच नंबरला आलं. तर मध्ये काय येतं तुम्हाला इथे डेकामीटर दिसत आहे, त्याचं आपलं आन्सर असेल. तर मधोमध कोणतं युनिट होतं हे आपल्याला विचार, तर इथे मधोमध जे आहे तर ते काय येणार आहे डेकामीटर येणार आहे. डेकामीटर इथे ऑप्शन चारमध्ये दिलेलं आहे, त्याचं आपलं आन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. वर्णाक्षरांना जसे शब्द ॲनालॉजी दिलेली आहे, वर्णाक्षरेपासून शब्द बनतो तर शब्दांपासून काय बनतं? तर आता वर्ण वर्णाक्षरापासून जसे शब्द बनतात तसे शब्दांपासून काय बनतं? वाक्य बनतं. म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आजचा हा आपल्या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न होता. तर आज आपण दौंड S R P F गट क्रमांक पाचचा जो पेपर सुरू आहे तर त्याचा तिसरा भाग पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.